नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या समोर पुन्हा एकदा तातडीनं येण्याचं कारण असं आहे की कोटा अंतर्गत राखीव जागावर जे विद्यार्थी चोवीस जून आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस या दोन दिवसांमध्ये ऑप्शन फॉर्म टू म्हणूया, पार्ट टू तो भरत आहेत आणि त्यांच्यासाठी काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन जर दिली तर तुम्हाला अधिक ते सोयीचं होऊ शकतं. त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करत आहे. काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर बरंचसं काम तुमचं सोपं होऊ शकतं. एक कोटा चॉईसेस जो असणार आहे, कारण या विद्यार्थ्यांची एक झिरो झिरो राऊंड यांचा झालेला आहे, शून्य फेरी शून्य फेरी बारा जून ते चौदा जून झाली. त्यातून काय जे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म जो दुसरा असणार आहे म्हणजे कोटा चॉईसेस, म्हणजे अप्लाय फॉर कोटा आपण म्हणूया, इनहाऊस कोटा असेल, मॅनेजमेंट कोटा असेल, मायनॉरिटी असेल. इनहाऊसचा दहा टक्के आहे, मॅनेजमेंटचा पाच टक्के आहे, मायनॉरिटी पन्नास टक्के असणारा आहे. याच्यामध्ये पान तेहतीस जर आपण पाहिलं माहिती पुस्तिकेचं तर मॅनेजमेंट आणि मायनॉरिटी कोटासाठी कोणतंही आरक्षण लागू असणार नाही असं तिथे एक वाक्य त्यांनी लिहिलेलं आहे, तुम्ही खात्री करून घेऊ शकता. माहिती पुस्तिकेचं इन्फॉर्मेशन बुकलेटचं पेज जे असणार आहे मराठीमधलं ते पान तेहतीस वर ही माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आता प्रवेश अर्जाचा भाग दोन म्हणजे ऑप्शन फॉर्म, याचा अर्थ उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयाचा पसंती क्रम भरणे आणि मग तो फॉर्म काय करायचा आहे तुम्हाला, तो Lock करायचा आहे. म्हणजे Lock करणे हा एक यातला महत्वाचा भाग असणार आहे, आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि कालावधी काय बघा, चोवीस जून म्हणजे कालचा दिवस गेला, आजचा निम्मा दिवस गेलाय, पंचवीस सहा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला ही संधी आहे. आता पुन्हा अपडेट काय येतील मला माहिती नाहीये, पण सध्या तरी हे इथपर्यंत ते दिसतंय सहा पी एम पर्यंत. आता विद्यार्थ्यांनी काय लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला अप्लाय करायचं नाही कोटा अंतर्गत तर टोटल कोटा इंटेक जो असणार आहे, इनहाऊस असेल, मॅनेजमेंट असेल, मायनॉरिटी असणार आहे, तो इंटेक आहे चार लाख त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस. लक्षात घ्या, हे का सांगतोय तुम्हाला माहित पाहिजे की इतका मोठा इंटेक आहे टोटल ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि out of that only total admitted student sixty thousand four hundred and eighty seven एवढेच विद्यार्थी फक्त सध्या ऍडमिट आहेत. म्हणजे शिल्लक किती आहेत तर कोटा वॅकन्सी चार लाख तीन हजार एकशे एकोणपन्नास इतके आहे. म्हणजे चार लाख लक्षात घ्या तीन हजार एकशे एकोणपन्नास जागा रिकाम्या आहेत आणि फक्त साठ हजार चारशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांनीच फक्त आतापर्यंत प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळं पुन्हा या विद्यार्थ्यांच्यासाठी दोन दिवस संधी दिलेली आहे की तुम्ही प्रवेश अर्जाचा भाग दोन चॉईसेस फॉर कोटा जो असणार आहे किंवा अप्लाय फॉर कोटा त्यातला कोणतं सिलेक्ट करताय तुम्ही, एक करू शकता, दोन करू शकता, तुम्ही जे करू शकता तिथं जितकं तुम्हाला भरता येईल तेवढं तुम्ही ते भरू शकता. ती माहिती भरून तुम्हाला तो Lock करणं गरजेचं असणार आहे. Lock करण्याचा अर्थ तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं संमती दिलेली आहे की जी पुढची फेरी सुरू होणारी आहे, म्हणजे या विद्यार्थ्यांना उद्या त्यांच्या लॉग इन मधून जर गेला तर कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे या विद्यार्थ्यांना कळणार आहे. आणि ज्यांना उच्च माध्यमिक विद्यालयाची अलॉटमेंट झाली असेल त्यांचा सत्तावीस जून ते तीन जुलैपर्यंत प्रवेश असणारा आहे, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला त्या कालावधीत प्रवेश घ्यायचा आहे. त्यामुळं इथं खूप मोठी संख्या शिल्लक राहिलेली आहे की ज्यांनी प्रवेश आणखीन किंवा ज्यांनी प्रवेश घेतलेला नाही. आता इथं तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला हा उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंती क्रम द्यायचा आहे. तर यासाठी तुम्ही ज्या कोट्यामधून अप्लाय करताय, कोणत्या कोट्यातून अप्लाय करताय, त्यासाठी तुम्हाला वॅकन्सी लिस्ट म्हणून तुम्ही मोबाईल जर हे Maha F Y J C admissions dot in website जर ओपन केली आणि मोबाईल आडवा जर धरला तर तिथं तुम्हाला व्हॅकन्सी लिस्ट दिसेल. त्या लिस्टवर तुम्ही काय करायचं आहे, रिजन, तुम्ही ज्या क्षेत्रामधून येता, म्हणजे आठ रिजन आहेत, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, त्यापैकी तुमचा कोणता रिजन किंवा डिव्हिजन असणारी आहे त्याचं नाव टाका. ते नाव टाकल्यानंतर डिस्ट्रिक्ट ज्यावेळी तुम्ही सिलेक्ट कराल त्यावेळेस त्या रिजनच्या अंडर जेवढे डिस्ट्रिक्ट येणारे आहेत ते सगळे तिथं असणार आहेत. तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमधून येत आहे त्याला क्लिक करा आणि त्यानंतर स्ट्रीम कोड, म्हणजे हे सिलेक्ट केलं डिस्ट्रिक्ट की स्ट्रीम कोड, विदाउट तुम्ही स्ट्रीम कोड एवढे दोन जरी सिलेक्ट केले तरी तुम्हाला ती यादी त्या जिल्ह्यातल्या उच्च माध्यमिक विद्यालयाची किंवा जिथं अकरावी बारावीचे वर्ग आहेत त्या सगळ्यांची मिळेल. पण तुम्हाला जर स्पेसिफिक फक्त कोटा एवढंच भरायचं असणार आहे तर मग मात्र स्ट्रीम कोड जो मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे की स्ट्रीम कोड कसा तयार करायचा, तर तो स्ट्रीम कोड हा ऍप्लिकेशन फॉर्म भरताना म्हणजे पसंतीक्रम भरताना तो भरायचा असतो. त्यामुळं ह्या स्ट्रीम कोड जर तुम्ही तयार केलेला असेल तर तुम्ही डायरेक्ट स्ट्रीम कोड टाका आणि त्या कॉलेजचं नाव ओपन होईल आणि तिथं सगळे सीट्स असणार आहेत. म्हणजे जे तुम्हाला अपेक्षित कोणता आहे तर कोटा, मग ह्या तीन पैकी कुठं अप्लाय करणार आहात तर तिथं किती जागा शिल्लक आहेत आज अखेरपर्यंत रिक्त जागांची यादी तुम्हाला मिळेल. आणि मग तुम्ही विचार करायचे की माझे टक्केवारी एवढी आहेत आणि आता जागा इतक्या आहेत तर मी या कॉलेजला पहिलं प्राधान्य दिलं तर मला प्रवेश मिळेल का, तर यासाठी तो कॉलेजचा क्रम म्हणजे हा स्ट्रीम कोड तयार करायचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे एकीकडे कॉलेजचं नाव, शाखा कोणती आहे, मीडियम कोणती आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं येणाऱ्या आहेत आणि मग तो स्ट्रीम कोडचा सिक्वेन्स तुम्हाला तिथं भरावा लागणारा आहे. पण त्यासाठी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगता यायला पाहिजे, आता का कालावधी खूप कमी आहे, सांगता यायला पाहिजे की मला हे उच्च माध्यमिक विद्यालय अकरावीसाठी मिळू शकेल किंवा मला इथं प्रवेश मिळू शकेल. यासाठी याच्या आधारे तो डेटा म्हणजे एकच कॉलेज घेऊन तुम्हाला पटपट पटपट माहिती घेता येईल. म्हणजे समजा तुम्ही आता अंदाजे दहा कॉलेजेस काढले असतील तर ते स्ट्रीम कोड एक एक टाका आणि व्हॅकन्सी किती आहे बघा आणि पुन्हा प्राधान्यक्रम तुम्हाला बदलता येत असेल तर तुम्ही तो बदला आणि मग भरा आणि मग Lock करा. हे लक्षात घ्या. Lock केलं तर अनलॉक होतंय का नाही ते तुम्हाला बघावं लागणार आहे. त्यामुळे स्ट्रीम कोडच्या आधारे तुम्ही बघून व्हॅकन्सी किती आहेत, रिक्त जागा किती आहेत आणि जर जास्त असतील तर तुम्ही तिथं अप्लाय करू शकता. इथं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगितलं की पा माहिती पुस्तिकेच्या पान तेहतीस वर अगदी शेवटी विधान दिलेलं आहे की मॅनेजमेंट कोटा असेल किंवा अल्पसंख्याक कोटा असणार आहे यासाठी कोणत्याही प्रकारचं आरक्षण लागू असणार नाही. त्यामुळं मॅनेजमेंट कोटामधून तुम्हाला एखादा उच्च माध्यमिक विद्यालय चांगलं वाटत असेल तर तिथं तुम्ही अर्ज करू शकता. कदाचित ते महाविद्यालय तुम्हाला मिळून पण जाऊ शकेल, कारण तिथं वाक्य आहे त्यामध्ये माहिती पुस्तिकेतलं की कोणत्याही प्रकारचं आरक्षण लागू असणार नाही, तर तिथं तुम्हाला मेरिटनुसार ते कॉलेज मिळू शकेल. त्यामुळं ह्या गोष्टी तातडीनं तुमच्या समोर मांडणं गरजेचं वाटलं आणि याच्या आधारे निश्चितच काही विद्यार्थ्यांनी ही माहिती घेऊन आपला ऑप्शन फॉर्म भरा. कालावधी तीन तासाचा शिल्लक राहिलेला आहे, त्यामध्ये खूप काही तुम्हाला करता येईल. चांगलं करा. आणि राऊंड वन म्हणजे तुमचा जो सर्वसाधारण नियमित फेरी एक असणारी आहे जी सत्तावीस पासून सुरू होणारी आहे त्याच्यासाठीच तुम्ही हे अर्ज आता भरत असणार, त्यात तुम्हाला ते ॲडमिशन हे मिळून जायला पाहिजे, पुढे थांबायची गरज नाही, वेट करायची गरज नाही, हे आपण लक्षात घ्या. मला वाटतं ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणारी आहे आणि याचा वापर करून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरा, Lock करा. Lock करणं म्हणजे संमती देणं, म्हणजे पुढच्या राऊंडला ज्यावेळी ती मेरिट लिस्ट डिक्लेअर त्यात तुमचं नाव येईल, तुम्हाला ते कॉलेज अलॉट केलं जाणार आहे. जर तुम्ही लॉकच केलं नाही तर मग मात्र तुमचा विचार कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. समजलं? धन्यवाद.